या होत्या वेगवान घडामोडी आणि आता बातमी येते एका बैठकीची, कारण मुख्यमंत्री शिंदे आणि Sharad Pawar यांच्यामध्ये एक बैठक पार पडलेली आहे. जवळपास तासभर बैठक झाली. मराठा आरक्षणासंदर्भात या बैठकीमध्ये नेमकी काय चर्चा झाली आहे पाहणं महत्त्वाचं आहे. जवळपास एक तास या दोघांमध्ये ही बैठक झालेली होती. निलेश बुधावले या बैठकीबद्दलचे अपडेट देतील. निलेश, एक तास बैठक झालेली आहे, नेमके काय काय मुद्दे समोर आले बैठकीतले?
अ, अश्विन, साधारणपणे एक तास ही बैठक सुरू होती आणि या बैठकीमध्ये प्रामुख्यानं
अश्विन, साधारणपणे एक तास ही बैठक सुरू होती आणि या बैठकीमध्ये प्रामुख्यानं दुधाचा प्रश्न, यासोबतच कारखान्यांचे प्रलंबित प्रश्न आणि आणखी महत्त्वाचा विषय म्हणजे मराठा आरक्षणासंदर्भामध्ये विरोधी पक्षाची भूमिका या विषयांसंदर्भामध्ये चर्चा झाल्याची माहिती मिळते. अगदी काही क्षणांपूर्वी Sharad Pawar सिल्वर ओकच्या दिशेने रवाना झालेले आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची आणखीन एक बैठक या ठिकाणी आहे, त्यामुळे अजूनही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत. दुसरी महत्त्वाची बाब अशी आहे की Sharad Pawar ज्यावेळेस बैठकीसाठी गेले होते त्यावेळेस शिरूरचे स्थानिक आमदार असणारे अशोक बापू पवार यांना देखील त्या ठिकाणी ते घेऊन गेले होते. अ, अशोक पवारांचा एक महत्त्वाचा प्रश्न आहे, घोडगंगा साखर कारखान्याला कर्ज स्वरूप जी रक्कम मिळणार होती ती रक्कम देण्यात आली नव्हती. केवळ सत्ता विरोधी पक्षातले आमदार आहेत म्हणून त्यांची फाईल रद्द करण्यात आली, अशा पद्धतीचा गंभीर आरोप अशोक पवारांनी केला होता आणि मुख्यमंत्र्यांसोबत या विषयासंदर्भात आपण चर्चा करूयात अशा आश्वासन Sharad पवारांना त्यांना दिलं होतं.
बर
त्या अनुषंगानं ते देखील या बैठकीला होते, त्यामुळं घोडगंगा साखर कारखान्यासंदर्भातली देखील विषयाची चर्चा झाली आहे अशी माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिलेली आहे. आणि मराठा आरक्षण जो महत्त्वाचा विषय होता, विरोधी पक्ष आता काय भूमिका घेतो हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. या आधीच्या बैठकीमध्ये आम्हाला सह्याद्री अतिथीगृहाच्या बैठकीला बोलवण्यात आलं, मात्र जे आंदोलन करणारे Manoj Jarange किंवा लक्ष्मण हाके यांना सरकारनं काय आश्वासन दिलं हे आम्हाला माहिती नाही, त्यामुळे आम्ही बैठकीला जाणार नाही अशा पद्धतीचा पवित्रा विरोधी पक्षाचा होता. आता त्यांना तो पवित्रा घेता येणार नाहीये, कारण थेट मुख्यमंत्री आणि महाविकास आघाडीचे शिंदे बैठक होते, त्यामुळे या बैठकीनंतर आता विरोधी
अश्विन.
अश्विन.
निलेश, धन्यवाद या माहितीबद्दल. तेव्हा नेमका या बैठकीतनं काय निष्पन्न होत आहे, कोणता तोडगा समोर येतोय का, कोणता पर्याय समोर येतोय का पाहणं महत्त्वाचं असेल. एक तास साधारण ही बैठक चाललेली होती आणि आता Sharad Pawar ह्या बैठकीनंतर, ही बैठक पार पडल्यानंतर आपल्या निवासस्थानाकडे रवाना झाले. आणि आता आणखी काही